नमस्कार. याचा आपल्या नारायणगावमध्ये देखील आज आपण जयंती साजरी केली. तर या जयंतीनिमित्त मला एक बोलायचं आहे, ते म्हणजे राजवाड्यातील मुलगी आज गावात आली, साऱ्या गावची कारभारी आज शुभदा झाली. झाली सरपंच, बोलायला लागली जोरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. Thank you.
आज खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले गावच्या सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हळ, आदरणीय उपसरपंच भाऊ भाऊ पाटे, पोलीस स्टेशनचे API Shelarji साहेब, आदरणीय संतोषदादा वाजगे, सगळेच या ठिकाणचे उपस्थित मान्यवर, अल्लाट सर असेल, जुबेरभाई असेल, गणेश भाऊ वाव्हळ असेल, अभय शेठ खैरे असेल, ज्यांचे या ठिकाणी नुकतंच आगमन झाले ते आदरणीय संतोष नाना खैरे व उपस्थित सगळे ग्रामस्थ. आणि आज आपण ज्या महामानवाच्या या ठिकाणी जयंतीनिमित्तानं उपस्थित राहिले, मी खरं तर पहिल्यांदा त्यांना प्रथमतः अभिवादन करतो. खरं तर बाबासाहेब फक्त भारत देशापुरते सीमित नाही, ते पूर्ण जगापुरते. कुठला असा देश नाही की तिथं बाबासाहेबांचा पुतळा नाही, कुठला असा देश नाही तिथं बाबासाहेबांचे विचार नाही. संपूर्ण जगात त्या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांचे त्या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी प्रत्येक जगभरात, प्रत्येक देशात त्या ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे आहेत. त्यांचे विचार होते म्हणून तर निश्चितपणे आपला भारत देश असेल, संपूर्ण जगात असेल, जी लोकशाही टिकली निश्चितपणे बाबासाहेबांमुळे त्या ठिकाणी टिकली. आजही आपण संविधानाला मानतो, लोकशाहीला मानतो, केवळ या महामानवामुळं. खरं तर यांना आपण अभिवादन करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. आणि नारायणगावचं भाग्य आहे की बाबासाहेब या ठिकाणी मुक्कामी राहिले. 1932 का 35 साली बाबू आपल्या सरकारी PW guest house 31 साली बाबासाहेबांचं त्या ठिकाणी मुक्काम झालाय. माझी तर खरं मनापासून इच्छा आहे, या ठिकाणी संतोष नाना आहेत, बाबू आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा मुक्काम झालाय त्या ठिकाणी एखादी जर छोटी लायब्ररी बाबासाहेबांच्या जर पुस्तकांची जर उघडली तर निश्चितपणे ते वेगळे अभिवादन किंवा वेगळी मानवंदना आपल्या नारायणगावच्या प्रती ठरू शकते. हेच मी निमित्ताने माझी भावना व्यक्त करतो.
गेले कोकणात.
आपल्या सर्वांना माहिती आहे, 14 एप्रिल ज्यांनी घटना लिहिली त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी साजरी होते. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक देशाला दिशा देण्याचं काम केलं. ज्या घटनेवर आपण चालतो, ज्या घटनेच्या आधारे आपण सगळं कामकाज करतो, ती घटना लिहिण्याचं काम खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी केलं आणि त्याच घटनेच्या आधारावर आज आपण देश चालतो. खऱ्या अर्थानं एक अतिशय हुशार असं व्यक्तिमत्व ज्यांनी ह्या देशाला, आज कदाचित घटना नसती तर काय परिस्थिती असती हे आपल्याला माहीत नाही, परंतु बाबासाहेबांनी जर घटना लिहिली आणि त्या घटनाच्या आधारे आपण तुम्ही आम्ही सर्वजण त्या घटनेला धरून घटनेच्या आधारे खऱ्या अर्थानं हा देश चालतोय. आणि म्हणून एवढे वर्ष झालं, भविष्य काळात सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे कधीच कमी होणार नाही. दिवसेंदिवस त्याचे आणखीन देशाला, समाजाला ज्या घटनेच्या आधारे आपण वाचून चालतो त्याचं नाव सातत्यानं ह्या भारतामध्ये प्रामुख्याने घेतलं जाईल. मगाशी सांगितलं की सुरेशभाऊ म्हटला की 31 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या PWDच्या रेस्ट हाऊसला 2 दिवस त्या ठिकाणी मुक्कामी, तिथं आता आपण फोटो पण पाहतो, तिथं कार्यक्रम पण त्या ठिकाणी आज पण मला वाटतं तिथं कार्यक्रम झाला असेल, परंतु आपण खऱ्या अर्थानं तिथं नाही पण कुठंतरी एक चांगलं वाचनालय त्याचं असावं यासाठी नक्कीच आपण या ठिकाणी प्रयत्न करू आणि चांगलं वाचनालय त्या ठिकाणी आपण उभारू. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे, कुणी एका व्यक्तीचे नाही, समाजाला दिशा देण्याचं काम त्यांनी केले, ते सर्वांचे आदरणीय आहेत. आणि म्हणून आज अनेक मोठ्या प्रमाणात जागोजागी शिवजयंती आपल्या बाबासाहेबांची जयंती त्या ठिकाणी साजरी होती. त्याप्रमाणे आज आपण नारायणगावमध्ये सुद्धा सर्व एकत्र जमून आज आपण बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने अभिवादन करतोय.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.